थांबा जरा. कल्पना करा,
तुम्ही फक्त एकोणीस वर्षांचे आहात, घरापासून हजारो किलोमीटर दूर, आणि तुम्हाला सांगितलं जातं की देशासाठी मरणं हेच सगळ्यात मोठं सन्मानाचं काम आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटच्या काळात जपानने असा एक मार्ग निवडला ज्याने इतिहास कायमचा बदलून टाकला. या तरुणांना म्हणलं गेलं kamikaze. Kamikaze म्हणजे दैवी वारा. जपानमध्ये त्यांना फक्त सैनिक मानलं गेलं नाही, ते सन्मान, आज्ञाधारकपणा आणि बलिदानाचं प्रतीक होते. पण खरी गोष्ट वेगळी होती. यातले बहुतांश तरुण कॉलेजमध्ये जाण्याच्या वयातले होते. काही जणांनी तर युद्ध सुरू होण्याआधी खरी हवाई लढाई कधी पाहिली सुद्धा नव्हती. साल होतं एकोणीसशे चौवेचाळीस. जपान पराभवाच्या काठावर होता. अमेरिकन नौदल वेगाने पुढे येत होतं. जहाजं जास्त होती, हत्यारं जास्त होती आणि वेळ फारच कमी होता. नेतृत्वाकडे पर्याय संपत चालले होते, म्हणून माणसांनाच हत्यार बनवण्यात आलं. हे धैर्य नव्हतं, ही मजबुरी होती. सरकारी भाषणात सांगितलं गेलं की हे सगळ्यात मोठं गौरवाचं काम आहे, पण वैमानिकांच्या डायऱ्या काहीतरी वेगळंच सांगतात. अनेकांनी लिहिलं की त्यांना भीती वाटत होती, की त्यांना जगायचं होतं. एका डायरीत लिहिलं होतं, काश मी आईशी एकदा तरी पुन्हा बोलू शकलो असतो. पण नकार देण्याचा कोणताही पर्याय नव्हता. देशापेक्षा मोठं काहीच मानलं जात नव्हतं. हजारो जीव गेले, अनेक जहाजं नुकसानग्रस्त झाली, पण युद्धाचा प्रवाह बदलला नाही. जे बदललं ते इतिहासाकडे पाहण्याचं दृष्टिकोन. आज kamikaze शौर्याची गोष्ट नाहीत. ते आपल्याला आठवण करून देतात की युद्धामध्ये माणसाच्या आयुष्याची किंमत किती कमी होते. Kamikaze आपल्याला हे शिकवत नाहीत की कसं मरायचं. ते आपल्याला हे सांगतात की युद्धात कोणीही खरं तर जिंकत नाही. उरतात त्या फक्त कथा आणि प्रश्न. कोणत्याही किमतीवर देशभक्ती योग्य ठरते का?